नमस्कार मंडळी, मी NIKITA MANOJKUMAR PATIL आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रांगोळीमधले वेगवेगळे व्हेरिएशन तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहत आहात. तर तुम्हाला वेगवेगळी रांगोळी पाहून म्हणजे कसे वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर माझी रांगोळीची शेडिंग रांगोळी तुम्हाला कशी वाटते आणि म्हणजे रांगोळीची शेड वगैरे कशी वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका व नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला आज आपण बघणार आहोत नामकरण सोहळ्याची रांगोळी. तर काहीतरी वेगवेगळे म्हणजे व्हेरिएशन घेऊन मी तुमच्यासाठी आलेले असते. तर तुम्हाला म्हणजे रांगोळी पाहायला किती पत आवडते हे मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर आपण इथं कलर कॉम्बिनेशन घेतलेला आहे येल्लो, ऑरेंज अँड रेड आणि इथं घेतलेलं आहे पर्पल आणि फेंट पर्पल, ह्याचं आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला आता हे नामकरण लिहित आहे म्हणजे त्यातलं खालचं कॉम्बिनेशन तुम्हाला रांगोळीचं कलर कॉम्बिनेशन कसे वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर चला आता हे आपण टूल्सने हे नामकरण लिहिलेलं आहे आपण. तर हे आपण टूल्सने काढलेलं आहे. तर 1 इंची, अर्धा इंची, पाऊण इंची, 2 इंची असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे, टूल्स अवेलेबल आहेत. व हे लिखाण माझा मुलगा मनीष मनोज कुमार पाटील यांनी काढलेला आहे. तो कधीतरी वेळ मिळाला की तो माझ्यासोबत रांगोळी काढायला येत असतो आणि मध्ये मध्ये करत असतो. मग तर चला, त्याचं अक्षर पण खूप सुंदर आहे आणि हे आपण काढलेले आहेत बलून्स, किती छान फुग्याला कलरचं शेडिंग दिलेलं आहे. हे पहा, आपण ही शेडिंग तुम्हाला कशी वाटली आणि आमची हे थीम म्हणजे नामकरणाची कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर ही आता आपण डिझाईन काढणार आहोत. तर तुम्ही रांगोळीमध्ये कलर दिला ना, कलरमध्ये थोडासा म्हणजे थोडीशी आपली जी म्हणजे संस्कार भारतीचे जे म्हणजे गोपदन किंवा आपण म्हणजे आपल्या भाषेत जिलेबी वगैरे जे म्हणतो ना, तर ती वेगवेगळं काढून आपण तयार करतो. म्हणजे डिझाईन वेगवेगळी तयार होते आणि वेगवेगळी शेडिंग, वेगवेगळे स्ट्रक्चर, वेगवेगळे व्हेरिएशन त्यात घेऊन आपण वेगवेगळं करू शकतो.
तर आता आपण हे सुस्वागतम लिहित आहोत. तर तुम्हाला असे जर टूल्सनं म्हणजे लिहायचं असेल तर ते आपण 5 म्हणजे जानेवारीपासून क्लास चालू करणार आहोत. आणि आपल्या चॅनलवरती पण वेगवेगळे अक्षराचे म्हणजे अक्षरलेखनाचे छोटे छोटे अक्षर तुम्हाला आम्ही म्हणजे व्हिडिओमध्ये आणि रांगोळीमधून दाखवणार आहोत. तर तुम्हाला शिकायचे असेल तर नक्की आमच्या चॅनलला तुम्ही फॉलो करा. इंस्टाग्रामवर सुद्धा निकिता पाटील या नावाने सर्च केला की म्हणजे तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्हाला रांगोळीमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्हाला म्हणजे हाय करून तुमचं नाव आणि गाव लिहायचं आहे. कुणाला शिकायचं झालं पर्सनली तर तुम्ही मला हाय करू शकता आणि नाही तरी आपल्या चॅनलवरती आपण टाकणारच आहे, तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही क्लिक सबस्क्राईब केला तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही घरबसल्या पण शिकू शकाल. तर चला, तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असे छान छान रांगोळीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नक्की या. मस्त राहा, स्वस्त राहा.